श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इथे उपस्थित असलेल्या सगळ्या साधक भक्तांचं आम्ही सगळे वादक आणि मनापासून स्वागत करतोय. उद्या नागपंचमी आहे. परमपूज्य Nana Maharaj Taranekar यांचा जन्मदिवस अतिशय आनंदाचा आणि छान दिवस आहे. आमचं भाग्य थोर आहे की अशा दिवशी आम्हाला ही सेवा करायला इथे मिळाली आहे. त्यामुळे इथल्या विश्वस्तांचं आणि सगळ्यांचं आम्ही अगदी मनापासून आभार मानतो. आणि हा कार्यक्रम सुरुवात करायच्या आधी मी ही गोष्ट विसरू शकत नाही की हा संपूर्ण कार्यक्रम आणि ह्याची संकल्पना पूर्णिमा पारखी यांची आहे. आणि आज त्यांना काही कारणामुळे इथे यायला जमलेलं नाही आहे, पण तिची आठवण आम्हाला सतत सगळ्यांना आहे आणि हा पहिलाच कार्यक्रम आहे की त्या उपस्थित नाही आहेत, म्हणून तिची पहिली आम्ही आठवण केलेली आहे. आणि आपण आता हा कार्यक्रमाला सुरुवात करतो. तिने हा जो कार्यक्रम आहे त्याचं नाव दिलेलं आहे की निसर्गातुन शिकवण. म्हणजे दत्तगुरूंनी जे 24 गुरु केले त्याबद्दलची जी माहिती आहे ती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. दत्तगुरूंनी निसर्गाला सगळ्यात श्रेष्ठ मानलेलं आहे. म्हणजे पशु, पक्षी, कीटक, सागर, प्राणी, मनुष्य प्राणी ह्याबद्दल जी काही माहिती आहे आणि ह्याबद्दल जी किंमत आपल्याला कळायला पाहिजे ती गुरुदेवांनी 24 गुरूंच्या रूपाने आपल्याला कशी सांगितलेली आहे ते आम्ही सांगायचा प्रयत्न करणार आहोत. की आपण निसर्गाचा योग्य तो मान राखला पाहिजे, तर निसर्ग आपल्याला भरभरून देतो, आपली काळजी घेतो. आपण मान राखला नाही तर काय होतं हे आपण आत्ता नुकतंच अनुभवलंय. म्हणजे निसर्गाच्या ज्या आपत्तींना आपल्याला तोंड द्यायला लागतं ते ह्या करोनाच्या काळात आपण बघितलेलं आहे. विश्वगुरु ही उपाधी दत्तगुरूंना खूप हजारो वर्षांपूर्वीच प्राप्त झाली. त्यामागे त्यांचा अदम्य उत्साह, अवधूत वृत्ती, निरपेक्ष कृपा याचबरोबर त्यांचं सतत निरीक्षण, शोधक वृत्ती ही देखील तितकीच कारणीभूत आहे. त्यांचं गुरुत्व हे कालाच्या पलीकडे आहे आणि युगानुयुग ते चालत आलेलं आहे. त्यामुळे अजूनही आत्ता ह्या क्षणी आपल्याला त्या गुरुत्वाचा अनुभव येतो आणि त्याचं आपल्याला मार्गदर्शन मिळतं. आणि ही जी सगळी माहिती आम्ही तुम्हाला जी सांगतोय त्याला आधार आहे श्रीमद भागवताचा. एकादश स्कंदामध्ये 7 ते 9 अध्यायात ही माहिती सांगितलेली आहे. त्याची एक छोटीशी गोष्ट अशी आहे की यदुराजा एकदा वनविहाराला गेला असताना अचानक त्याच्यासमोर दत्तगुरूंची म्हणजे अवधूतांची स्वारी समोर येते त्यांचं अतिशय तेजस्वी, प्रसन्न आणि आनंदी रूप बघून यदुराजाला एकतर आनंदही होतो, पण इतकंच आश्चर्यही वाटतं की जंगलामध्ये ते एकटे फिरतायत, त्यांच्या अंगावर धड वस्त्र नाहीये, राहायला जागा नाहीये, पण चेहऱ्यावरचं समाधान आणि आनंद मात्र काय वर्णावा. यदुराजाला हा जो प्रश्न पडतो त्याचा तो लगेच त्यांना विचारतो की तुमच्या चेहऱ्यावर हे जे तेज आहे, आनंद आहे, तो कशामुळे आहे? तर दत्तगुरू त्याला मार्गदर्शन करताना ह्या 24 गुरूंचं वर्णन करतायत. तर ह्या निसर्गामध्ये जे काही शुभ आहे, मंगल आहे, त्यांना दत्तगुरूंनी गुरुपद दिलं आहे. पण त्याचबरोबर जे त्याज्य आहे, नकारात्मक आहे, म्हणजे आपण म्हणतो ना की डूज अँड डोंट्स, म्हणजे फक्त डूज नाही आहेत तर डोंट्स पण आहेत, ते पण आपल्याला त्याच्यातमध्ये बघायचे आहे. त्यामुळे ही जे 24 गुरु त्यांनी केलेले आहेत त्याचे आपण 3 विभाग केले तर असे होतील की काही जे आहेत ज्याच्यामधनं आपण काहीतरी शिकायचं आहे. दुसरा गट असा येतो की ज्याच्यामधनं आपण काय शिकायचं नाही हे बघायचं आहे. आणि तिसरा आहे त्याच्यामुळे आपण ज्ञानप्राप्ती करून घ्यायची आहे. आपण हे जे 24 गुरु बघणार आहोत तर ते बघत असताना दत्तगुरूंचं रूप बघून यदुराजाला जसा आनंद झाला तसा आनंद आपल्यालाही आपल्या गुरूंकडे बघितल्यावर होतो. आपल्याही मनात नक्कीच असं येईल की आज मी दत्तगुरू पाहिले. आपलं पहिलं गाणं घेऊन येत आहेत अदिती प्रभुदेसाई.
माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. शंख चक्र करी विराजित ते, पद्मकमंडलु हाती शोभते, शंख चक्र करी विराजित ते, पद्मकमंडलु हाती शोभते, भस्मांकित तनु गोजिरवाणी, भस्मांकित तनु गोजिरवाणी, यती वेशे सजले. आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले. गळा माळती हाती झोळी, मुख कमलांची दिव्य झळाळी. गळा माळती हाती झोळी, आ आ आ आ गळा माळती हाती झोळी, मुख कमलांची दिव्य झळाळी. स्वर्ग सुखाची भेट आजही, स्वर्ग सुखाची भेट आजही, धन्य जीवन झाले. आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले. दीनांचा गुरुराज दयाळू, भक्तांसाठी होत कृपाळू. दीनांचा गुरुराज दयाळू, भक्तांसाठी होत कृपाळू. जटाधारी परब्रह्म सावळे, जटाधारी परब्रह्म सावळे, पाहुनी मन झाले. आज मी दत्त गुरु पाहिले, माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले.
वा वा. आपल्या विषयाला आपण सुरुवात करताना पहिला गुरु बघणार आहोत, म्हणजे पंचमहाभूतांपासून आपण सुरुवात करणार आहोत. पहिला गुरु आहे पृथ्वी. आपण पृथ्वीला खरं म्हणजे कितीतरी आघात करत असतो, त्रास देत असतो, त्याच्यावर घाण करत असतो, पण हे सगळं केलं तरीसुद्धा पृथ्वी मात्र आपल्याला क्षमा करत असते. पृथ्वीला धरणी म्हटले कारण ती सगळ्यांना धरून ठेवते. आपण वृक्ष तोडले, झाडं कापली तरीसुद्धा पृथ्वी मात्र आपलं देण्याचं जे काम आहे ते सतत चालू ठेवलेलं आहे तिने. ती क्षमाशील आहे. म्हणजे ह्याच्यावरनं आपल्याला समजतं की पृथ्वी ही क्षमाशील आहे. तिला माता म्हटलंय कारण जसं आई आपल्या लहान मुलाचे सगळे अपराध क्षमा करते, पोटात घालते, तसं पृथ्वीसुद्धा क्षमाशील आहे, सहनशील आहे. म्हणून दत्तगुरूंनी म्हटलंय की पृथ्वीकडनं तुम्ही सहनशीलता शिकली पाहिजे. आपण सगळेच ही सहनशीलता त्याच्याकडनं अंगीकारायचा प्रयत्न करणार आहोत. आपलं दुसरं गाणं घेऊन येत आहेत मिलिंद करमरकर, जे त्यांनी स्वतःच शब्दबद्ध केलंय, स्वरबद्धही त्यांनीच केलेलं आहे. आपण ते त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत.
हा ठीक आहे. आ आ आ ज्योतिरूप श्रीपाद दत्ता, ज्योतिरूप श्रीपाद दत्ता, शरण तुला येता श्रीपादा नमितो तुझ आता, श्रीपादा नमितो तुझ आता, श्रीपादा नमितो तुझ आता.
ज्योतिरूप श्रीपाद दत्ता, ज्योतिरूप श्रीपाद दत्ता, शरण तुला येता श्रीपादा, नमितो तुझ आता श्रीपादा, नमितो तुझ आता. सुहास्य वदनी रूप आगळे, सुहास्य वदनी रूप आगळे, तुझ्या पुढे रवी तेज मावळे, तुझ्या पुढे रवी तेज मावळे. योगी तू कलियुगी तापसी, योगी तू कलियुगी तापसी, तुची एकत्राता श्रीपादा, तुची एकत्राता श्रीपादा, नमितो तुझ आता श्रीपादा, नमितो तुझ आता श्रीपादा, नमितो तुझ आता. कारंजासी नरसिंहयती, कारंजासी आ आ आ आ कारंजासी नरसिंहयती, समर्थ होऊनी अक्कल कोटी, समर्थ होऊनी अक्कल कोटी, औदुंबरी तू सूक्ष्म रूपाने, औदुंबरी तू सूक्ष्म रूपाने, राखसी भगवंता श्रीपादा, राखसी भगवंता श्रीपादा, नमितो तुझ आता श्रीपादा, नमितो तुझ आता श्रीपादा, नमितो तुझ आता.
पीठिकापुरी सदेह येशी. आ आ आ आ पीठिकापुरी सदेह येशी, गुरवपुरी तू लीला करीशी, गुरवपुरी तू लीला करीशी, लीला करीशी, लीला करीशी, गुरवपुरी तू लीला करीशी. तव चैतन्ये विश्व डोलता, तव चैतन्ये, तव चैतन्ये विश्व डोलता. आ आ तव चैतन्ये विश्व डोलता, तव चैतन्ये, तव चैतन्ये विश्व डोलता. खेळविसी जगता श्रीपादा, खेळविसी जगता श्रीपादा, खेळविसी जगता, खेळविसी जगता, खेळविसी जगता श्रीपादा, श्रीपादा, खेळविसी जगता श्रीपादा. नमितो तुझ आता श्रीपादा, नमितो तुझ आता श्रीपादा, नमितो तुझ आता. भजता गुरु श्रीपाद वल्लभा, श्री दत्तात्रेया दिगंबरा. भजता गुरु श्रीपाद वल्लभा. आ आ आ भजता गुरु श्रीपाद वल्लभा श्री दत्तात्रेया दिगंबरा, श्री दत्तात्रेया दिगंबरा. प्रसन्न होऊनी धावुनी येशी, प्रसन्न होऊनी धावुनी येसी, तारिसी त्या भक्ता श्रीपादा, तारिसी त्या भक्ता श्रीपादा, नमितो तुझ.
तिसरा गुरु आहे वायू. वायूचे दोन गुणधर्म आहेत. एक आपल्या अंतरंगातला प्राणवायू आणि प्राणवायूला ऊर्जा देणारा आसमंतातला वारा. निर्वाहापुरता वायू आपल्याला पुरतो आणि जेव्हा वायू सुगंधी उपवनातनं जातो तर आपल्याला सुगंध येतो, तोच वायू उकिरड्यावरनं गेला तर दुर्गंध येतो. पण हा जो त्या गुण आहे तो काही जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे वायूकडनं आपण विरक्तता आणि अलिप्तता हे गुण घ्यायचे आहे. कुठल्याही विषयाची आसक्ती न ठेवता तो भोग भोगायचा आहे आणि सोडून द्यायचा आहे. दत्तात्रेयांनी जनांना श्री स्वामी समर्थ म्हणून घेतला. दत्तभक्तीच्या प्रसादाकरता जनमानसात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र श्री टेंबे स्वामींनी म्हणजेच वासुदेवानंद सरस्वती ह्यांनी खरं म्हणजे रुजवला. आपला चौथा गुरु आहे आकाश. आकाशामध्ये ढग असतात, धूळ असते आणि सगळं असतं, पण त्यांचा आकाशाशी काही संबंध नसतो, कारण आकाशाला आधीही नाही अंतही नाही. ते इतकं खोल आणि इतकं व्यापक आहे की ते सगळ्यांना कोणालाही आपल्या ब्रह्मांडामध्ये पोटामध्ये सामावून घेतं, पण ते कशातही लिप्त नसतं. तसंच आपलं मनही आपण जितकं व्यापक करता येईल तेवढं करून घ्यायचंय आणि सगळ्यांना त्याच्यात सामावून घ्यायचं. आपला पाचवा गुरु आहे अग्नी. अग्नी अतिशय पवित्र आहे. बघा, तुम्ही अग्नीमध्ये काहीही गोष्ट टाकली तरी ती जळते, म्हणजे त्यातला हिणकसपणा ती काढून टाकते, त्या वस्तूला ती शुद्ध करते. तसंच आपणही आपला हिणकसपणा आपल्या गुरुच्या योगाग्नीमध्ये टाकला तर आपणही तावून सुलाखून पवित्र होऊन निघू. अग्नी लोकांना उजेड दाखवतो, अंधाराचा नाश करतो. आपणही जास्तीत जास्त पवित्र होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं शिक्षक म्हणजे खरा शिक्षक निरपेक्षपणे दान देत ज्ञानाचं प्रसार करतो, तसं आपलं मन अग्निप्रमाणे पवित्र करायचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि त्यासाठी काय करायचंय तर सतत त्या परमेश्वराचा किंवा दत्तांचा जर जप केला, त्याचं ध्यान केलं तर आपण नक्कीच पवित्र होणार आहोत. आपलं पुढचं गाणं गातायत सुवर्णा कागल घैसास.
चालेल. आ दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व आगळे, अनुसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे, झाली बाळे. त्रयमूर्ती अवतार मनोहर, त्रयमूर्ती अवतार मनोहर, दीनोद्धारक त्रिभुवनी गाजे, दत्त दिगंबर दैवत.